तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
Anushree, लवकर ये ग, त्या जोशी सरांचं व्याख्यान सुरू झालंय बघ, ये लवकर.
ओ आले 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 आले.
हा ये, बस बस. हा
अरे, पद्मभूषण जे. बी. जोशी सर मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष आहेत.
हा बरोबर.
ऐक.
आपल्या सर्वांनाच आपल्या देशाची प्रगती व्हावी, आपल्या देशाची गरिबी दूर व्हावी असं वाटत असतं. जर जे श्रीमंत देश आहेत ते श्रीमंत का आहेत असा आपण विचार केला तर ते नवनवीन कल्पना अंमलात आणतात. उदाहरणार्थ जर आपण मोबाईल बघितला तर मोबाईलची साधारण किंमत 40,000 धरली तर तो खरंच 10,000पेक्षा कमी पैशामध्ये तयार होतो आणि उरलेले पैसे हे त्या त्या देशाची श्रीमंती वाढवायला उपयोगी पडतात. तसंच आपण कुठलंही यंत्र घेतलं, औषधं तयार करायचं असू दे, रंगरसायनं तयार करायचं असू दे किंवा घड्याळं तयार करायचं असू दे, ती सगळी यंत्र आपल्याला अशा भरमसाठ किमतीने विकत घ्यावी लागतात आणि ते जगभर विकतात आणि त्याच्यातून त्यांना त्याचा फायदा होतो. एक दोन उदाहरणं अशी देईन मी तुम्हाला की असं आपण केलं तर आपली श्रीमंती कशी वाढेल. तर चिलखतं आपल्या मिलिटरीतल्या लोकांना प्रत्यक्ष सीमारेषेवरती उपयोगी पडतात. ती आपण बाहेरून विकत आणत होतो 1.5 लाख रुपयाला. आपल्या BRCत बनवली तिथल्या विद्यार्थ्यांनी आणि ती 15,000 रुपयात बनवली आणि 4-5 किलोनी कमी हलकी बनवली आणि तितके पैसे आपण आता इम्पोर्ट बंद केल्यामुळं जवळजवळ 2,000 कोटी रुपये वाचले. असंच झाडाचा पाला किंवा गवत किंवा कुठलंही ऑर्गॅनिक वेस्ट ह्याच्यापासून आपण खनिज तेल बनवायचं अनुसंधान तयार केलं आहे, त्यांनी पण पैसे आपले वाचतील. अशा पद्धतीची नवनिर्मिती आपण करत राहिलो तर आपल्याला जो समाज श्रीमंत करायचा आहे ते नक्की होऊ शकेल. आपल्याला असं नेहमी वाटतं की सुंदर संशोधन करायला, नवनिर्मिती करायला खूप पैशाची गरज असते, चांगल्या प्रयोगशाळेची गरज असते, चांगल्या लायब्ररीची गरज असते, चांगल्या इंटरनेटची गरज असते. पण माझ्या दृष्टीने ह्या सगळ्या उपयोगी पडतात, पण खरी गरज आहे ती मन एकाग्र करायची. आणि हे मन एकाग्र करणं आणि शास्त्रीय दृष्टीने विचार करणं हे तेव्हाच होईल की जेव्हा आपण आपला समाज हा विज्ञानाधिष्ठित करू आणि सकाळी उठल्यापासून रात्री झोपेतोपर्यंत आपल्याला विज्ञानाने काय दिलं आणि तसंच भावा बहिणींच्या आई मुलाच्या चर्चेमध्ये विज्ञान विषय असा सारखा येत राहिला तर समाज विज्ञानाधिष्ठित होऊन जसं चांगल्या शेतीतून, सुपीक शेतीतून चांगलं धान्य तयार होतं, तसंच या विज्ञानाधिष्ठितून समाजातून आपल्याला चांगले शास्त्रज्ञ निर्माण होतील आणि आपल्याला जे पाहिजे तसा समाज हा श्रीमंत होईल. असा विज्ञानाधिष्ठित समाज करण्यासाठी बरोबर काय करायला हवं यासाठी मराठी विज्ञान परिषदेतर्फे आम्ही आता 26 एपिसोड करणार आहोत आणि त्या सगळ्या एपिसोडमधून आपल्याला विज्ञानम जनहिताय हे जे आमचं ब्रीदवाक्य आहे ते आपल्याला हळूहळू जास्त समजायला लागेल.
अगं अनुश्री, तुझे ते जोशी सर किती महत्वाचं सांगत होते, विज्ञाननिष्ठ समाज असायला हवा. फारच खरं आहे हे. म्हणजे आपल्या आयुष्यात बघा, सकाळी उठल्यापासून विज्ञान जे सुरू होतं ते रात्री झोपेपर्यंत असतंच असतं. पण ना मला एक प्रश्न पडलाय बरं का, म्हणजे कसं झालंय की शाळा सुटल्यापासून माझा आणि विज्ञानाचा काही संबंधच नाहीये.
हां. अरे अक्षय, कारण तू विज्ञान या विषयाबद्दल बोलतोयस आणि सर जे सांगतायत ना ते आपण रोजच्या जीवनात आपल्या व्यवहारात विज्ञान वापरतो, जगतो त्याबद्दल.
हा हा
हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, लॉजिकल थिंकिंग, तर्क सुसंगत विचारसरणी म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन असं म्हणाले सर.
हम्म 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 अच्छा अच्छा, काय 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 काय?
तर्क सुसंगत विचारसरणी काय लक्षात येतंय का?
हा, तर्क सुसंगत विचारसरणी. पण हे नीट समजावून सांगायला तुमच्यासारखी हुशार माणसं हवीत ना. पण ते तर तू मला सांगशीलच, त्याआधी तो चहाचा कप जरा बाजूला ठेव. किती वेळ ते ढवळत बसलीयस?
अरे हो,
हा, तुला आजही उशीर झालाय बरोबर ना?
अरे तुला कसं समजलं मला उशीर झालाय ते?
<laughs> कमॉन अनुश्री, एवढं कठीण नाहीये ते. तुला उशीर झालाय म्हणून तर तू पाण्यात ठेवून तो चहा थंड करतेस, बरोबर आहे की नाही?
अरे नुसत्या हवेने सुद्धा तो चहा थंड झाला असताच की.
अगदी झाला असता, पण थंड पाण्यात ठेवल्यामुळे गरम चहा लवकर थंड होणार, कारण पाणी गरम होत जाणार आणि चहा थंड होणार.
वा, क्या बात है.
मग
आता तूच कसा तर्क सुसंगत विचार केलास बघ.
हम्म
हे बघ, काय ना एक लक्षात घे अक्षय, लॉजिकल थिंकिंग, कॉमन सेन्स तर्क सुसंगतता म्हणजे विज्ञान असं म्हणाले सर.
हम्म हम्म हम्म.
आणि कसं आहे ना, तू आत्ता जो विचार केलास ना, खरं तर आपण सगळेच कळत न कळत हा विचार करत असतोच. थोडक्यात काय माहितीये का, आपण सगळेच जण विज्ञान जगतच असतो. अरे
पण ते सांगायला तुमच्यासारखी हुशार माणसं पाहिजेत ना.
काळजी नको, अरे त्यासाठीच तर आहे ना आपलं विज्ञानम जनहिताय.
बर. हम्म.
अरे सर्वसामान्यांच्या आयुष्यात ना ते रोज वापरत असलेल्या विज्ञानाबद्दल नीट लक्षपूर्वक ऐक हा, ते रोज वापरत असलेल्या विज्ञानाबद्दल वैज्ञानिक मानसिकता जर ठेवली तर त्यामधून होणारे असंख्य फायदे.
हम्म. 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 हे म्हणजे परत तुझं नेहमीच्या आयुष्यातलं विज्ञान आलं.
हो हो, अगदी सकाळी उठल्यावर दात घासण्यापासून ते घराबाहेर पडताना कुलूप लावेपर्यंत, पायऱ्या किंवा लिफ्ट ते रोजच्या प्रवासाच्या वाहनापर्यंत, तराजूने भाजी किंवा वाणी सामान मापून आणण्यापासून ते तब्येत बरी नसेल तर थर्मामीटरने ताप मोजण्यापर्यंत, घराच्या दारात उभा असलेला पाहुणा दार उघडण्याआधीच दिसावा म्हणून वापरायच्या आयहोलच्या भिंगापासून ते आपली छबी न्याहाळण्याच्या आरशापर्यंत, इलेक्ट्रिक बिलापासून ते आपल्या रक्त तपासणीच्या रिपोर्टपर्यंत, हे सगळं सगळं अगदी विज्ञानच आहे. अहो एवढंच कशाला, अगदी घरात चहा करण्यापासून ते तेल तयार करण्याच्या कारखान्यापर्यंत सगळ्या सगळ्या प्रक्रिया म्हणजे शुद्ध विज्ञान आणि तंत्रज्ञान. समुद्राच्या तळाशी खोलवर बुडी मारणाऱ्या पाणबुड्या ते थेट चंद्राला जाऊन भिडणाऱ्या अनेक वाहनांचा उगम म्हणजे विज्ञान. आदिमानव आग पेटवायला शिकला, मग हळूहळू चुलीवर अन्न शिजायला लागलं, नंतर इंधन म्हणून नैसर्गिक वायू प्रचलित झाला. इंधनामध्ये नवे नवे शोध लागत गेले. अगदी अन्न शिजवण्यापासून ते चांद्रयानात घालाव्या लागणाऱ्या इंधनापर्यंत रोजच्या वापरात विज्ञान आणि तंत्रज्ञान दोन्ही विकसित होत गेलं ना, त्याचा फायदा घराघरात, देशादेशात झाला.
चांदणे पाण्यातुनी शुक्रतारा मंद हा <laughs>
वा, वा वा म्हटलं, मला फार आवडतं हे गाणं. काय सुंदर आहे ना हे गाणं.
पाडगावकरांचं.
अगदी बरोबर.
येस, फारच सुंदर आहे. पण कमाल आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन वगैरे आज एकदम गाणी बिणी आवडायला लागली.
ए, असं अजिबात नाहीये. अरे मंगेश पाडगावकरांच्या एकाहून एक सरस कवितांची फॅन आहे मी. मला खूप भावतात या सगळ्या कविता. ए ए ए पण आता ऐक ना, कवितेचा विषयच निघालाय तर मला ना एक गंमत सुचली, विचारू?
आहेतच त्या, एकदम भारी कविता आहेत सगळ्या. हा हा, अरे बिंदास विचार, तुला जे काय विचारायचं असेल, म्हणजे कविता आणि साहित्य असेल ना, काय वाटेल ते विचार, मी सगळ्याची उत्तर देतो.
बर, मग मला एक सांग, शुक्र तारा आहे की ग्रह आहे?
हा. शुक्र तारा आहे की ग्रह आहे?
हम्म.
हे बघ कसं आहे, खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून शुक्र हा ग्रहच आहे. पण प्रतिभासंपन्न कवी पाडगावकरांसाठी आणि माझ्यासारख्या कवी मनासाठी सुद्धा शुक्र हा तारा आहे बरं का.
ओहो, काय मस्त सांगितलंस रे तू, एकदम असं पटण्यासारखं. पटलं बरं का मला?
अगं हो तर, आणि मला ना तुझं म्हणणंही पटलेलं आहे. म्हणजे कसं की पृथ्वीवरच्या सगळ्या घडामोडींमध्ये विज्ञान आहे, त्या क्रियांमध्ये विज्ञान आहे, हे सगळं सगळं मला मान्य आहे. पण मला सांग, पण मग त्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हे तर्कसुसंगत विचारसरणी, वैज्ञानिक दृष्टिकोन वगैरेची काय गरज आहे ना?
असं म्हणतोस?
हो
बरं, मग आपण एक काम करूया, आपण ना तुझ्याच विषयी बोलूया ना.
हो.
मला एक सांग बरं, तुझ्या चपलेची साईज काय?
हम्म. माझ्या चपलेची साईज काय अगं मध्येच विचारतेस?
अरे सांग ना, मी तुला प्रश्न विचारलाय.
बघायला लागणार जाऊन.
हा बघ,
10 नंबर, 10 नंबर.
10 नंबर.
हम्म.
आणि कोणत्या कंपनीची?
अगं म्हणजे प्रत्येक कंपनीची 10 नंबरची चपलेची साईज वेगवेगळी असणार आहे का? नंबर आणि साईज सेमच असणार ना?
म्हणजे काय, असू सुद्धा शकते ना वेगवेगळी. आणि आता तू 10 नंबर म्हटलंस, पण 10 नंबर म्हणजे काय?
हं.
10 इंच, 10 सेंटीमीटर की काय?
हा बरोबर आहे ग. 10 इंच म्हणजे वेगळं, 10 सेंटीमीटर म्हणजे वेगळं असणार. म्हणजे अनुश्री, मला जर चप्पल खरेदी करायची असेल आणि माझ्या चपलेची साईज जर नेमकी मला माहिती असेल तर मी प्रत्यक्ष दुकानात न जाता पण चप्पल खरेदी करू शकतो, मागवू शकतो किंवा तुलाही पाठवू शकतो ना, जा 10 नंबरची घेऊन ये म्हणून.
मागवू शकतो. मग काय?
अगं अनुश्री, पण तू तर आतापर्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन, तर्कसुसंगत विचारसरणी वगैरे बोलत होतीस ना, मग त्यात एक मध्येच गणित कुठून आणलं?
हो. अरे गणित नाही रे बाबा. बरं जाऊ दे, तुला गणित नकोय ना, हरकत नाही.
नकोय.
मला पण बरीच कामं आहेत, मी जरा माझं काम घेऊन येते. आले.
अक्षय, जरा प्लीज फॅन वाढवणार आहे, थोडंसं गरम होत आहे.
फॅन कशाला वाढवायचा? मस्त गार हवा तरी येते. उगा पंखा फास करून लाईटची बिलं वाढवायची कोणी सांगितली?
झालं. वैज्ञानिक दृष्टिकोन नसल्याचं ना आत्ता एक जिवंत उदाहरण दिलंस तू.
ते कसं काय?
अरे हो, कारण हे बघ, पंख्याच्या गतीचा त्याच्या खर्चाशी काही एक संबंध नाहीये.
हो.
कळलं आता?
हा.
वैज्ञानिक दृष्टिकोन का महत्वाचं ते कळलं का?
हम्म.
आणि कसं आहे माहितीये का, आपल्या व्यवहारातल्या या छोट्या छोट्या गोष्टी समजण्यासाठी ना काही विज्ञानातली मोठी थोरली पुस्तकं वाचत बसण्याची गरज नसते.
हम्म. हम्म.
फक्त ना आपल्याला प्रश्न पडायला हवेत आणि त्याची उत्तरं सुद्धा आपल्याला योग्य मार्गाने शोधता यायला हवी, बस.
करेक्ट आहे तुझं अनुश्री. आता मला पण एक प्रश्न पडलेला आहे.
हम्म
तू जे हे बटाटे चिरून चिरून त्या पाण्यात टाकतेस ते का टाकतेस?
हम्म अरे का म्हणजे? हे बघ, साल काढलेल्या बटाट्यांना जर हवा लागली तर ते काळे पडतात म्हणून.
हम्म. हम्म. हो, पण ठीक आहे ना, म्हणजे बटाटे जरी काळे पडले तरी त्याच्यातली पौष्टिकता काही कमी होत नाही ना, मग कशाला पाण्यात टाकायला पाहिजेत?
वा वा, तुझ्याकडे आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन.
मग हम्म.
वा. पण हे बघ, तू हे म्हणतोयस बरोबर आहे, पण आता मोड आलेल्या बटाट्यांचं काय करायचं?
हम्म.
म्हणजे माझ्याकडे एक मोड आलेला बटाटा आहे, मग त्याचं काय करायचं?
हम्म.
तो खायचा की नाही खायचा?
हम्म. मला सांग अनुश्री, प्रश्न कोणाला पडलाय?
नाही, मलाच पडलाय.
मग उत्तर कोणी शोधायचं? शोधणार की नाही तू? किंवा एक काम कर, थोडे दिवस थांब, हा, एखाद्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये हा प्रश्न सोडून दे, मग बघ तुमच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये कशी एकापेक्षा एक उत्तर मिळतात.
काय? हम्म देवा, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी नको रे बाबा, कारण तिकडे सगळेच जण बोलत असतात आणि बाकीचे फक्त माना डोलावतात, त्यामुळे नो व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी.
का ग? नाही नाही, पण तसं नेहमीच नाही ना होणार. आता ज्यांच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन असतो ते माना नाही ना डोलावणार, ते बरोबर नेमकं उत्तर शोधून काढतील की नाही?
हे खरं आहे, बरोबर आहे.
हम्म.
त्यामुळे बटाटा काय म्हणतात त्याला, काळा पडलेला असेल किंवा मोड आलेला असेल, तो खायचा की नाही खायचा, हे सगळं जर आपल्याला माहिती असेल ना, तर बघ ना अक्षय, आपल्यालाच आपल्या आयुष्यात आपल्या आरोग्यासाठी त्याचा किती महत्त्वपूर्ण फायदा होऊ शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
प्रेक्षक हो, नमस्कार. आजपासून पुढील 26 आठवडे Vidnyanam Janhitay ही मालिका मराठी विज्ञान परिषदेतर्फे प्रसृत होणार आहे. लोको, आपण विज्ञान शिकतो म्हणजे काय, तर 20% मुलं पुढे 10वीनंतर विज्ञान घेतात. मग त्यातले काही इंजिनिअरिंगला जातात, काही मेडिसिनला जातात, काही जणं बायोटेक्नॉलॉजीला जातात, काही जणं BSc MSc होऊन शाळेत किंवा कॉलेजात शिक्षक होतात, क्वचित काही PhD करून संशोधनामध्ये जातात.
पण 100% लोकं ही विज्ञानाचा वापर करत असतात आणि आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत विविध प्रकारे विज्ञानावरती अवलंबून असतो. मुंबईच्या आगगाडीमध्ये तुम्ही बसले असताना किंवा रस्त्यावरून जाताना तुम्ही बघा तर जवळजवळ निम्मे लोकं हे खाली मान घालून मोबाईल पाहत असतात. काय ते अभ्यास करत असतात? छे छे, अहो मोबाईलवरती व्हॉट्सअप पाहत असतात. शेतकरी लोक आपल्या मुंडाशामध्ये मोबाईल ठेवतात आणि बाजारभाव काय आहे, मग माल विकायचा की नाही आज हे ठरवतात. शिवाय शेतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा ते त्याच्यामधून सोडवायचा प्रयत्न करतात. या मालिकेमध्ये आम्ही न्यूटनचे नियम किंवा आईन्स्टाईनचं ते प्रसिद्ध समीकरण अशा काही अवघड गोष्टी घेणार नाही आहोत. परंतु आर्किमिडीज आंघोळ करत असताना धावत धावत बाहेर आला अशासारख्या काही सुरस गोष्टी जरूर सांगणार आहोत. आता गोष्टीचीच गोष्ट झाली तर तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे न्यूटनच्या अभ्यासिकेच्या भिंतीला दोन भोकं होती, एक मोठं होतं आणि एक छोटं होतं. त्याच्या एका मित्राने विचारलं, अरे ही भोकं कशासाठी? तर तो म्हणला, तुला माहिती आहे की मला मांजराची आवड आहे आणि माझं एक मांजर मोठं आहे, एक छोटं आहे. तो मोठं मांजर या मोठ्या भोकातून आत येतं आणि छोटं मांजर छोट्यामधून. तो म्हणला, अरे या मोठ्या भोकातून छोटं मांजर येऊ शकणार नाही का, कशाला दोन भोकं केलीस? हां, हे म्हणलं लक्षात आलं नाही. म्हणजे मोठे मोठे वैज्ञानिकसुद्धा तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोकांसारखे चुका करू शकतात, पण मोठेपणा असा की त्यांनी ते मान्य केलं. ह्याच्यानंतर ह्या मालिकेत आम्ही काय दाखवणार आहोत, तर ह्या मालिकेमध्ये भाषा तुमची आमची असेल, तुम्हाला बोर अजिबात होऊ देणार नाही. ह्याच्यामध्ये कधी आम्ही विज्ञान कीर्तन दाखवू, कधी विज्ञान एकांकिका असेल, कधी विद्यार्थ्यांची प्रश्नोत्तरी असेल आणि सर्व वयाचे लोक याच्यामध्ये प्रश्न विचारू शकतील. सोपी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये बरं का, की स्वयंपाकघर ही आपली प्रयोगशाळा आहे हे फारसं कोणाच्या लक्षात येत नाही, परंतु स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपण किती बारकाईने पाहतो. उदाहरणार्थ पुरी लाटत असताना लाटल्यानंतर जेव्हा तेलात टाकतो तेव्हा पुरीचा वरचा भाग फुगतो का खालचा भाग फुगतो? प्रश्न विचारा, कोणालाही येणार नाही त्याचं उत्तर. त्याच्याशिवाय इतर अनेक गोष्टी आहेत की उदाहरणार्थ तांदळाचा भात होत असताना तांदळाचा दाणा शितामध्ये फुगतो कसा, काय कारण आहे त्याचं, अशा अनेक गोष्टी ज्या तुम्हाला याच्यामध्ये रस वाटेल, मजा वाटेल, अशा गोष्टीसुद्धा आम्ही सांगणार आहोत, पण त्या सगळ्या विज्ञानाला धरून असणार आहोत. आणि त्यामुळे ह्या मालिकेमधला तुमचा रस हा उत्तरोत्तर वाढत जाईल याची मला खात्री आहे. शिवाय तुम्हाला जर 1980-89चा काळ आठवत असेल तर त्यावेळेला पुढच्या आठवड्याचे दूरदर्शनवर कार्यक्रम काय आहेत याचा साप्ताहिकी नावाचा एक कार्यक्रम असे आणि लोकं हातामध्ये वही पेन्सिल घेऊन त्यांना आवडणारे कार्यक्रम कोणत्या दिवशी किती वाजता होणार आहेत ते टिपून घेत असत.
मग लक्षात ठेवणार ना आता की Vidnyanam Janhitay कार्यक्रम केव्हा होणार आहे त्याची नोंद तुम्ही घ्या आणि तो कार्यक्रम बघत राहा.
विश्वसंचारास आता आपणाला लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहांशी पोचलेले. विश्वसंचारास आता आपणाला लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहांशी पोचलेले. सिद्ध आम्ही, सिद्ध आम्ही नवे आव्हान हे पेलावयाला. संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार.
मराठी विज्ञान परिषद अनेक वर्ष विज्ञान प्रसार आणि प्रचाराचे कार्य करीत आहे. हे कार्य अजूनही पुढे नेता येणं शक्य आहे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालूच आहेत. गेल्या वर्षी चंद्रयान 3 याच्यातून विक्रम लँडर चंद्रावरती उतरला आणि त्यातून काही वेळानंतर प्रज्ञान हा रोव्हर पण बाहेर पडला आणि त्याच्या आजूबाजूला फिरून त्यांनी तिथल्या जो भाग आहे त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. हे सगळं कसं शक्य झालं? याच्यासाठी लागणारं जे यान होतं ते केवढं मोठं होतं, ते त्यांनी कसं तयार केलं असेल, काय करून हे आपण जे केलं त्याचा पुढे काय उपयोग होणार आहे, चंद्रावरती पाणी आहे की नाही, हा एक प्रश्न अनेक वर्षापासून लोकांना त्यांच्या मनात होता. चंद्रयान 1 प्रयत्नांमुळे आपल्याला एक लक्षात आलं की चंद्रावरती पाणी आहे आणि हे आपण ते सिद्ध करून दाखवलं तेव्हा. आज आपण पाण्याकडे फार दुर्लक्ष करतो, परंतु अनेक वर्षानंतर एक अशी परिस्थितीसुद्धा होऊ शकते की आपल्याला पाणी मिळवण्यासाठी सौर ऊर्जेचा उपयोग करून समुद्रापासून आपल्याला पाणी मिळवता आलं पाहिजे. सौर ऊर्जेचा उपयोग करून आपल्याला हवेतून सुद्धा पाणी मिळवता येणं शक्य आहे. तर हे सगळं जे आपण काम करतो हे जे विज्ञान आहे हे खरं बघितलं तर सर्वत्र आहे. कुठेही आपण जाऊन बघितलं, काही जर गोष्टी घडत असतात आपल्यासमोर, तर त्याच्या पाठीमागे काहीतरी एक कारण असतं, त्याच्या पाठीमागे काहीतरी एक विज्ञान असतं आणि ते आपण सर्वांनी जाणून घ्यायला पाहिजे. विज्ञानम जनहिताय ही मालिका फक्त विद्यार्थ्यांनीच नाही पण सर्व लोकांनी बघावी अशी असणार आहे. विज्ञान सर्वत्र आहे असं आपण नेहमी म्हणत असतो, फक्त आपण ते ओळखत नाही. त्याच्या पाठीमागे काय कारणं आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही आणि तो प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे.
हे आणि असे अनेक प्रश्न, त्यांची उत्तरं आणि दरवेळी नवी रंजक माहिती घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येणार आहोत नव्या कार्यक्रमात विज्ञानम जनहिताय. कोणत्या?
विज्ञानम जनहिताय.
विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.